मनोज जरांगे दादांनी जे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी आंदोलन जवळजवळ सहावं आंदोलन आहे आणि उपोषणाला आज ते पाणी देखील त्यांनी त्याग केला. त्याच्यासाठी महाराष्ट्रातून आणि गडहिंग्लजसारख्या सर्व गडहिंग्लज तालुक्यातल्या सर्व खेडेगावातून देखील गडहिंग्लजला मराठा समाज आणि इतर सर्व समाजातील लोकांनी पाठिंबा व्यक्त केला. त्याच्यासाठी आपण आज प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि हा लढा उद्यापासून, उद्या गणेश विसर्जन उद्यापासून वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा तीव्र करण्याचा आमचा मानस आहे. गावोगावं देखील प्रत्येक गावात, गडहिंग्लज शहरातली, गडहिंग्लज तालुक्यातली जी मोठी गावं आहेत त्या ठिकाणी आंदोलनाचे नियोजन आमचे मराठा समाजाचे सर्व बांधव, इतर समाजाचे सर्व बांधव करण्याचे नियोजन ठरलेलं आहे. त्याचबरोबर मगाशी बऱ्याचशा आमच्या मराठी बांधवांनी असे नियोजन केलं की मुंबईमध्ये तिथं त्यांचे जेवणाचे हाल होतात, पाण्याचे हाल होतात. गडहिंग्लजकरांच्याकडून, मराठी बांधवांच्याकडून देखील जेवणाचं आणि पाणी पाठवण्याचं नियोजन देखील भविष्य 2-3 दिवसामध्ये आपलं गडहिंग्लज शहरामध्ये होते. अशाच पद्धतीचा पाठिंबा गडहिंग्लजमधून या भागातून मराठा समाजाला मिळतोय, त्याबद्दल मनापासून अगदी आनंद वाटतोय. असं वाटतं कुठल्याही परिस्थितीमध्ये हा लढा तीव्र झालेला आहे. मराठा समाजाला जे जरांगे दादा जे वापरा ओबीसीमधून मागतात, आरक्षण मागतात, गेल्या वेळेला त्यांनी सरसकट कुणबी दाखले देण्याचं आव्हान केलं होतं, तर 58,000 कुणबी दाखले मिळेल. सरसकट कुणबी दाखले मिळणे आणि ओबीसी समाजातून आरक्षण मिळाल्यास करत मराठा बांधवात थांबणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार सर्व मराठा
पद्धतीनं मनोज जरांगेंचं आंदोलन दडपून टाकण्याचा शासनाचा प्रयत्न चालला आहे. तिथं वीज तोडणे, पाणी तोडणे, हॉटेलं बंद करणे याच्या विरोधामध्ये आम्ही आधी प्रथमतः निषेध व्यक्त करतोय. गडहिंग्लजमधून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये खाण्याचं साहित्य, पाण्याच्या बाटल्या पाठवतोय आणि या भविष्यामध्ये सुद्धा या पद्धतीचं आंदोलन जेव्हा वाढणार आहे त्यावेळेला मनोज जरांगेलाच नव्हे तर मराठा समाजातील प्रत्येक घटक हा आपल्या आरक्षणासाठी आणि हक्कासाठी मुंबईमध्ये त्यांच्या पाठीशी राहील, एवढं या
गडहिंग्लज तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं आज लाक्षणिक उपोषणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उद्या विसर्जन झाल्यानंतर गावोगावी निषेध सभा, रॅली आणि जे आंदोलनं आहेत हे उभे केले जातील. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की ज्या तरुण वर्गासाठी ही आरक्षणाची मागणी आहे त्या गडहिंग्लज तालुक्यातली जेवढे तरुण असतील ते तरुण हजारोंच्या संख्येने यात सहभागी व्हावेत आणि ते रस्त्यावर यावेत. याच्यासाठी पुढील कालखंडामध्ये गडहिंग्लज तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातील आणि जरांगे पाटील यांचा हा निर्णायक लढा यशस्वी होणारच, त्यामध्ये खारीचा वाटा गडहिंग्लज तालुका मराठा समाजाच्या वतीनं असेल.